हॅलो हाय नमस्कार. अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी आलेले आहे भा श्री संत भगवान बाबाच्या गडावरती, भगवान गडावरती. तर खूप वर्षांनी मी भगवान गडावरती आले. किती बारा वर्षांनी मी भगव बारा तेरा वर्षे झाले, खूप वर्ष झाले आणि खूप लेट झालेला. रात्री नऊ वाजलेले जेजुरी करून यायला आम्हाला. तर तो व्लॉग आहे टाकलेला, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हा पण व्लॉग व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण आलेला आहे ते पण कमेंटमध्ये सांगा भगवान गडावरती. आणि ही आहे आमच्या कृष्णाची बायको आणि आमची दीदी म्हणजे मामाची मुलगी आणि माझ्या मामाची सून.
हे बघा, कितीतरी वर्षातनं मी भगवान गडावर आलते. अकरा बारा वर्षातनं बारा वर्षातनं मी भगवान गडावर आले. मी माझं लहानपण भगवान गडावर गेलं, पूर्ण बचपन माझं भगवान गडावर गेलं. कितीतरी वर्षातनं माझं हे हे बघितलं, माझं श्रद्धास्थान. लहानपणी लय मानात मानत होते मी ह्या गडाला. म्हणजे बारा वर्षानंतर मी गडावर आले फर्स्ट टाइम. किती सुंदर झाले बघा सगळं. आता अंधार आहे त्याच्यामुळे काही वाटत दिसतच नाही एवढं, पण मस्त डेव्हलप झालंय. उजाडाचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता. दिदे एकच नंबर. हे बघा, लयच भारी. बाबा भगवान बाबा, श्री संत भगवान बाबा की जय. माझे बाबा किती वर्षातनं भेटायला आले बाबाला मी. हे बघा किती सुंदर असे श्री संत भगवान बाबाची समाधी तुम्हाला दाखवते. मोबाईल अलाउड आहे का नाही, मोबाईल आतमध्ये अलाउड आहे की नाही हे माहित नाही, पण जाते मी घेऊन मोबाईल. आतमध्ये कुणी आहे का? आतमध्ये नाही ना? नाही ना? कोण आहे? ही भगवान बाबाची समाधी. सांग बाजूला. ही वामन भाऊची समाधी ना मामी?
ही इकडची बाबा भीमसिंग बाबाची.
हे भीमसिंग बाबा, ही भीमसिंग बाबाची समाधी, बाबाची समाधी. मला व्हिडिओ काढायला भेटला. मोबाईल लावून नसतो पण याच्यात भेटला व्हिडिओ काढायला मला.
बघा सुंदर आहे असं बांधकाम सगळं इकडं. अंधार आहे सगळं, पण थोडं दिसलं असतं भारी, ते उजेड असतं तर भारी दिसलं असतं अजून. नमना हे नमना हे विठ्ठल रखुमाई ही आहेत. विठ्ठल रखुमाई एकदम शांत आहे सगळं, शांत वातावरण. त्याला तर येऊन दे, त्याला पाया पडायचं नाही का? कुठे मग इकडे पाया पडायला पाठव की त्याला. विठ्ठल रखुमाई शास्त्री नामदेव शास्त्री महाराजांची बाबांची बसण्याची गा जागा, बाबांची बसण्याची जागा आहे. शास्त्री महाराजांची बसण्याची जागा, गादी. घ्या डोकं जरा टिकून मस्तक टेके. पोथी वाचतोय तिकडं, वाचन चालू आहे. मी बी टेकीत. चला बघा किती सुंदर असं भगवानगड आहे, खूप छान आहे. पण रात्री आता जरा अंधारात काही दिसत नाही, उजेड असत असं खूप भारी दिसलं असतं. आणि हे सगळे भांडे बघा किती सुंदर आहेत. आनंदाचे सिद्ध असतात. काय काय बघा ना ती. शिवाला जय शिवाला जय शिवाला जय शिवाला. माणसं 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 कुठं बांधकाम चालू आहे ते?
हे काय इकडे, हे काय केवढा दगडाचे डायरेक्ट आकार त्या दगडाला दिसतात आकारच.
हा हा ना,
आणि डायरेक्ट असं दगड दगडच असे ठेवायचे, जसं बांधकाम आहे तसं दगडच ठेवायचे.
ते बघा ना पावलाचा आकार आहे त्या दगडाचा अलीकडले, हे बघा ना.
हा, ते कोरून ते करून आता घडून आणते ती डायरेक्ट.
हे बघा इथं ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर होणार आहे. दगड बघा केवढं लिहित दिदी, दगड केवढा आहे. हा हपकन माणूस केवढा दगड आहेत ते, अंधारात दिसत नाही काही.
हे बघा, उजेडे उजेडात दिसेल तुम्हाला, सांगा दाखवते. अंधार अंधार, सगळ्याच अंधार. लय मोठं दगडाचं
चाललंय ते आता बांधकाम सुरू व्हायला लागले आता.
हे असं मंदिर तयार होणार ज्ञानेश्वराचं असं. हे सुंदर आहे. ज्ञानेश्वर महाराज की जय. तुमच्या पुढे येते मी, तुम्ही पुढं पुढं, मी तुमच्या मागं मागं. किती दिवसातून आले बाबा मी गडावर? पंधरा वर्षात ना आले मी, पंधरा. तू गा बस. माझ्या अजून आठवणी ताज्या झालेला का? इथंच होय, इथंच इथंच बाबाचं कीर्तन बिर्तन भरायचं ह्या जाग्यात. हा, इथं इथं साहेब यायचे, मुंडे साहेब. इथंच कीर्तन बिर्तन असायचं, जेवणाच्या पंक्ती असायच्या सप्त्याच्या वेळेस, एकादशीला ह्या जागेत सगळ्या जागेत जेवणाच्या पंक्ती असायच्या. लहानपणी आम्ही यायचो सगळे. खूप छान आहे, निवांत आहे. इथं मुलांना शिक्षण बिक्षण सगळं फ्रीमध्ये, फ्रीमध्ये. चोवीस तास जेवण चालू. हे पाच पांडव, हे धुम्य ऋषी आणि एक धुरपती. सगळे त्यांचे नाव माहीत नाहीत ना मला, तर त्यांचं वाचन करावं लागेल मला. चला आता, लय पळायला लागलेत आमची माणसं. चला आता आम्ही जातो बाहेर. तर आमचे आता दर्शन वगैरे झालेले आणि आम्ही चाललेलो जेवण करण्यासाठी. तर खूप छान छान जेवण असतं इथं, कधी बी जा फुल जेवण भेटतं. आणि आम्ही होतो जेवायला तर शेवची भाजी, डाळ, भात आणि खूप शिरा छान तुपातला बनवलेला. आणि खूप लेट झालेला आम्हाला, दहा वाजलेले. तर जेवण करून इथून. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.